नमस्कार मित्रांनो, घोळणा फुटल्यावर काय करावे? अनेक व्यक्तींचे उन्हाळ्यामध्ये वारंवार नाकातून रक्त वाहत असते. कधीही तुमच्या नाकातून रक्त येत असेल तर त्यावेळी आपण काय केलं पाहिजे याविषयीची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नीट लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, पहिला उपाय आहे उडदाची डाळ पाण्यात भिजवून किंवा वाटून कपाळावर लेप लावल्याने डोकेदुखी आणि घोळणा फुटणे थांबते. त्यानंतर दुसरा उपाय आहे, नेहमी घोळणा फुटत असल्यास मंजुळामधील बी सोबत ठेवून त्याचा सतत वास घेत राहावा, याने सुद्धा घोळणा फुटणे कमी होईल आणि डोकेदुखी सुद्धा कमी होईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे, लिंबाच्या सालीचा आतील भाग बारीक कुटावा आणि पाणी टाकून डोक्यावर लेप लावावा, घोळणा बंद होईल. त्यानंतर चौथा उपाय आहे, उन्हाळ्यात घोळणा फुटत असल्यास लिंबाच्या पानाचा रस काढून सरबतासारखा प्यावा. शरीरातील उष्णता कमी झाल्यावर घोळणा फुटणार नाही आणि नाकातून रक्त निघत असेल तो सुद्धा थांबेल. आता पाचवा उपाय आहे, पिकलेली केळी साखर घातलेल्या दुधासोबत खाली असता लगेच आराम पडतो. मित्रांनो, असे हे 5 घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले आहेत. मित्रांनो, या चॅनलवरती विविध आजारावरती घरगुती उपायाचे अचूक काही उपयोग आपण आपल्या चॅनलवरती वारंवार घेऊन येत असतो. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करून ठेवा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.